रिसोड येथे रमजान ईद उत्साहात साजरी. मागील एक महिन्यापासून सुरू असलेल्या रमजान महिन्यातील रोजे उपवासाची सांगता 31 मार्च रोजी ईद उल फित्रने साजरी झाली. काल 30 रोजी संध्याकाळी चंद्रदर्शन झाल्यानंतर शहर व तालुक्यात ईद साजरी करण्याची घोषणा करण्यात आली. यासाठी मुस्लिम धर्मियांची कालपासूनच लगबग सुरू झाली. त्यासाठी लागणारे दूध, सुकामेवा, कपडे आदींची खरेदी पूर्वीच करण्यात आली होती. आज 31 मार्च रोजी सकाळी 8:30 वाजता शहरातील विविध भागातील मुस्लिम धर्मीय समाजातील लोक शाही इमाम मोहम्मद दयार यांचे नेतृत्वात लोणी मार्ग स्थित ईदगाहकडे रवाना झाले. तेथे मोहम्मद दयार यांनी शहरातील एकत्रित झालेल्या सर्व मुस्लिम बांधवांना ईदची नमाज पठण करवली. ईदगाहवर जाण्यापूर्वी सर्व मुस्लिम बांधवांनी अन्नदान केले होते. नमाज नंतर देशात शांती नांदावी, भाईचारा वाढावा, शेतकरी मजूर वर्ग सुखावा व व्यापारात समृद्धी यावी यासाठी प्रार्थना करण्यात आली. नंतर सर्व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळाभेट देताना शुभेच्छा दिल्या व एकमेकांच्या घरी जाऊन शिरखुर्माचा आस्वाद घेतला. नमाज पठणाच्या वेळी ईदगाहवर आमदार अमित जनक, तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, ठाणेदार रामेश्वर चव्हाण, नायब तहसीलदार गजानन जवादे, अन्न पुरवठा निरीक्षक गणेश तांगडे, कृषी अधिकारी मगनदास तावरे, नगरपरिषद मुख्य प्रशासक सतीश शेवदा, माजी नगराध्यक्ष वसंतराव इरतकर, विश्वनाथ सानप, तलाठी धनंजय काष्टे, स्वप्नील धांडे, पोलीस पाटील गजानन कोरडे, बबनराव गारडे, बबनराव मोरे, दत्तराव धांडे, मंचकराव देशमुख, प्राध्यापक विजय तुरुकमाने, शंकर सदार, बंडू वानखेडे, डॉक्टर राम बोडके यांच्यासह शहरातील सर्व धर्मीय, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ईदगाहवर ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गोखले, रामेश्वर नागरे, सय्यद हारून, अशोक गीते, शिवचरण डोंगरे, वसंत तेहकिक, कादिर पठाण यांच्यासह गुप्तचर यंत्रणा व पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महात्मा फुले व्यायामशाळेने आपली परंपरा जोपासली आहे. ईदगाहवरून परतणाऱ्या मुस्लिम बांधवांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष वसंतराव इरतकर, संजय इरतकर व महात्मा फुले व्यायामशाळेचे सर्व पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.